नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News.
विविध बक्षीस वितरण समारंभाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे ब्याण्णवी जयंती दी मॉडेल विविधांगी प्रशाला व विद्यालय माळीनगर येथे विविध बक्षीस वितरण समारंभाने साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन प्रशालेतील शिक्षिका यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास दी सासवड माळी एज्युकेशन सोसायटीचे संचालक दिलीप भाऊ इनामके, प्राचार्य प्रकाश चौरे, उपप्राचार्य कल्लाप्पा बिराजदार, पर्यवेक्षक रितेश पांढरे तसेच सर्व महिला शिक्षिका व्यासपीठावर उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेमध्ये क्रमांक मिळवलेल्या स्पर्धकांना मेडल व सर्टिफिकेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पाचवी ते सातवी वक्तृत्व स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक सिद्धी हेगडकर, गौरी कोळी, दुसरा सृष्टी बनकर, तृतीय साईप्रिया यादव. आठवी ते दहावी प्रथम संध्याराणी काळे, द्वितीय गौरी हुलगे, तृतीय मयुरी कुंभार. अकरावी बारावी गटामध्ये प्रथम प्रांजली साळुंके, द्वितीय नंदिनी गिद्दे, तृतीय सोफिया शेख. मेहंदी स्पर्धामध्ये पाचवी ते सातवी गट प्रथम वैभवी वाघमारे, द्वितीय सोनाक्षी चव्हाण, तृतीय श्रेया काटे. उत्तेजनार्थ आकांक्षा कोळी. आठवी ते दहावी प्रथम दिव्या सरतापे, द्वितीय पायल जाधव, तृतीय अवंतिका बेंद्रे. उत्तेजनार्थ समीक्षा खरात. अकरावी प्रथम प्रतीक्षा सरतापे, द्वितीय जान्हवी गायकवाड, तृतीय आयशा शेख. उत्तेजनार्थ प्रज्ञा तूप सौंदर्य निबंध स्पर्धा अकरावी बारावी गट प्रथम भूमिका वाजाळे, द्वितीय माया चोरमले, तृतीय आयशा शेख व मेहंदी मुले प्रथम ज्ञानेश्वर जावीर, द्वितीय वेदांत पवार, तृतीय विराज रोकडे. उत्तेजनार्थ साकीब काजी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनींची तसेच रुद्र बनसोडे यांची भाषणे झाली. प्राथमिक शाळेचे शिक्षक संतोष कोळी यांच्यातर्फे सर्व विद्यार्थ्यांना जयंतीनिमित्त खाऊ वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सानिया होनमानेंनी केले तर सुनील शिंदे यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी मनीषा नलवडे, आशा रानमाळ यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.